परदेशी माती आपली माणसं. सदरची कथा डॉ. अमोल अरविंद मानकर यांनी लिहिलेली आहे. मी फक्त या कथेचे अभिवाचन करीत आहे. डेन्मार्क युनिव्हर्सिटीनं माझी PhDसाठी निवड केली. 25 नोव्हेंबरला मी, रेवती आणि तितिक्षानं अबुधाबी सोडली. डेन्मार्कमधील ऑलबोर्गमध्ये आलो. इथं आल्यानंतर एक गोष्ट लक्षात आली की दुबई, अबुधाबीपेक्षा इथं सगळ्या गोष्टी उलट आहेत. अबुधाबीमध्ये 50 डिग्री सेल्सिअसपर्यंत तापमान असायचे, तर इथं -9, -13 डिग्री सेल्सिअसपर्यंत तापमान जात होते. अबुधाबीमध्ये रखरखीत वाळवंट, तर इथं हिरवीगार झाडी. इथं आलो तेव्हा खूप पाऊस पडत होता. हिमवर्षाव म्हणजेच बर्फ पडत होते. थंडीमुळं घराबाहेर पडणं सुद्धा मुश्किल होतं. गार अंगाला झोंबणारं वारं. दिवस तर खूपच लहान होता. 6 तासांचा दिवस आणि 18 तासांची रात्र. सकाळी 10 वाजता सूर्य उगवत असे. दुपारी 3लाच अंधार पडायला सुरुवात व्हायची. अंधारामध्ये बाहेरचं काहीच काम करता येत नव्हतं. विद्यापीठानं दिलेली क्वार्टर इतकी लहान होती की तिथं कोंडल्यासारखं वाटायचं. तितिक्षा 1 वर्षाची असल्यामुळं खूप रडायची, चिडचिड करायची. आमच्याकडे त्यावेळी गाडी किंवा सायकल काहीच नसल्यानं साधा ब्रेड सुद्धा आणायचा झाला तर खूपच लांब पावसातून चालत जायला लागायचं किंवा बसनं जायला लागायचं. एखादं मोठं घर भाड्यानं मिळालं तर बरं होईल असं रेवती नेहमी म्हणायची. पण ओळखीचं कोणी नसल्यानं ते शक्य होईल असं वाटत नव्हतं. कारण मी दिवसभर विद्यापीठात असायचो. रेवती तितिक्षाला घेऊन घरीच असायची. तिला वेळ जायचा नाही. मग 3 नंतर अंधार पडायला लागला की थकून जाऊन आम्ही घड्याळ न बघताच झोपून जायचो. तो दिवस शनिवारचा होता. पाऊस पडतच होता. मला सुट्टी होती. घरी लागणारं साहित्य आणण्यासाठी आम्ही बसनं सुपर मार्केटकडे चाललो होतो. तशी इथं अजून कुणाची ओळख झाली नव्हती. इथं भारतीय लोक फारच कमी आहेत आणि महाराष्ट्रीयन तर अजून दिसलेच नव्हते. बसमध्ये गर्दी होती. बाबा गाडीमध्ये तितिक्षा होती. आम्ही दोघं बसमध्ये उभं होतो.
अमोल, आपल्याला कुठं उतरायचं आहे तुला ठाऊक आहे ना? रेवतीनं मला विचारलं. होय, मला माहीत आहे, मी उत्तर दिलं. पण माझं लक्ष रेवतीकडं नव्हतं, कारण एक तरुणी आमच्याकडं बराच वेळ निरखून पाहत होती. आमचं बोलणं मन लावून ऐकत होती. तिकडं माझं लक्ष होतं. शेवटी तिनं विचारलं, Are you Indian? आम्ही येस म्हणालो. महाराष्ट्रीयन? तिचा दुसरा प्रश्न. होय, आम्ही महाराष्ट्रीयन आहोत, मी म्हणालो. तुम्ही दोघं मराठीतून बोलत होता, त्यामुळं माझं लक्ष तुमच्याकडे गेलं. मी स्वाती ढेरे. अमोल हे नाव मराठी माणसाचं असतं आणि माझ्या नवऱ्याचं पण नाव अमोलच आहे. ती भरभर बोलत होती. कदाचित बऱ्याच दिवसांनी ती मराठीमध्ये बोलत असावी, त्यामुळं तिला खूपच बरं वाटत असावं. आम्ही एकमेकांची ओळख करून घेतली. ती जिथं उतरली तिथंच आम्ही पण उतरलो. एकमेकांचा पत्ता आणि फोन नंबर घेतले. तिनं आम्हाला नंतर फोन करते असं सांगून निरोप घेतला. सगळी कामं आणि खरेदी आटोपून आम्ही घरी आलो आणि स्वातीचा फोन आला, उद्या संध्याकाळी 5 वाजता आमच्या घरी जेवायला या. आम्ही येतो असं सांगून फोन बंद केला. दुसऱ्या दिवशी आम्ही बरोबर 5 वाजता तिच्या घरी जाण्यासाठी निघालो. 5 वाजलेले असून सुद्धा अंधार पडलेला होता. बर्फ पडतच होता. कसं तरी बसनं त्यांच्या घराच्या जवळपास पोचलो. अंधार होता. रस्ता करण्याचे काम सुरू होते. चिखल झाला होता. तितिक्षाची बाबागाडी चिखलातून नेणं कठीण जात होतं. शेवटी तिची बाबागाडी उचलूनच घेतली. अंधारात आणि पावसात त्यांचं घर शोधून काढलं. आम्ही त्यांच्या घरी आत आलो. त्यांचं घर खूपच मोठं होतं. स्वातीनं आपल्या नवऱ्याची ओळख करून दिली. त्यांना आम्ही भेटल्यानं खूप आनंद झाला. गप्पा झाल्या, जेवणं झाली. बऱ्याच दिवसांनी स्वातीच्या घरी महाराष्ट्रीयन जेवलो. आम्ही त्यांना आमच्या जागेची अडचण सांगितली. तिने एक मिनिट विचार केला आणि म्हणाली, एक इंडियन इथं जवळच राहतात. बहुतेक ते डेन्मार्क सोडून इंडियात चाललेत. त्यांचं घर बहुधा आपल्याला मिळेल असं वाटतंय. मी त्यांना फोन करते असं सांगून तिनं त्या लोकांना फोन लावला आणि आम्हाला म्हणाली, तुमचं लक चांगलं आहे. ते लोक 8 दिवसात घर खाली करतात. आपण त्यांना व मालकांना भेटू, तुम्हाला ते घर मिळेल.
पुढील 2-4 दिवसातच आम्ही त्यांना व मालकांना भेटून सर्व व्यवहार पूर्ण केला. 8 दिवसांनी आम्ही त्या घरात राहायला गेलो. नवीन देश, नवीन ठिकाण, ओळखीचं कोणी नाही. अशा वेळी स्वाती आणि तिच्या नवऱ्याच्या रूपानं देवच आमच्या मदतीला धावला होता. परदेशी मातीत आपली माणसं भेटली याचा खूपच आनंद झाला. 12 जुलै 2020 रोजीच्या दैनिक पुढारीच्या बहार पुरवणीमध्ये सदरचा लेख प्रसिद्ध झालेला आहे. Thank you.